नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
अज्ञात आरोपींनी कशाचे तरी आमिष दाखवून फूस लावून पळवून नेल्याचा संशय व्यक्त करत त्यांच्या आईने भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दिली फरियाद. अहिल्यानगर तालुक्यातील दरेवाडी परिसरातून 15 वर्षीय अल्पवयीन मुलगी आणि 21 वर्षीय तरुणी अशा दोघी सख्या बहिणी बेपत्ता झालेल्या आहेत. त्यांना अज्ञात आरोपींनी कशाचे तरी आमिष दाखवून फूस लावून पळवून नेल्याचा संशय व्यक्त करत त्यांच्या आईने भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फरियाद दिली आहे. ही घटना 23 मे रोजी दुपारी 12 ते रात्री 8 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. दोघी बहिणी घरी होत्या तर त्यांचे कुटुंबीय बाहेर गेलेले होते. रात्री कुटुंबीय घरी आले तेव्हा त्यांना मुली घरात आढळून आल्या नाहीत. त्यांचा दरेवाडी परिसर, नातेवाईक व मुलींच्या मैत्रिणीकडे चौकशी करून शोध घेतला असता त्या कोठूनही मिळून आल्या नाहीत. त्यामुळे त्यांना कशाचे तरी कुणीतरी आमिष दाखवून फूस लावून पळवून नेल्याचा संशय व्यक्त करत त्यांच्या आईने भिंगार कॅम्प पोलिसात फरियाद दिली आहे.